माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो दे. देवाकडे गेल्यानंतर आपण काय मागावं? नाथ महाराज म्हणतात, देवाकडे गेल्यानंतर काय मागावं? देवाला सांगावं की देवा माझे मन लागो तुझे चरणी, मन तुझ्या चरणावरती लागो. का बरं? कारण परमार्थात सर्वात महत्वाचं काय असेल ते मन आहे महाराज. आणि सर्व इंद्रियामध्ये राजा जर कोण असेल, अध्यक्ष जर कोण असेल तर ते मन आहे. पंचदशिकार दुसऱ्या प्रकरणामध्ये सांगतात की मनो दशेंद्रियाध्यक्षम हृत्पद्म गोलके स्थिते तश्चांतकर्ण बाह्येष्व स्वातंत्र्याद्विनिंद्रियैः. पंचदशिकार सांगतात की मनोदशेंद्रिय अध्यक्षम, मन हे 10 इंद्रियांचा राजा आहे. मन हे 10 इंद्रियाचं काय अध्यक्ष आहे. ते कुठे राहतं? हृत्पद्म गोलके स्थिते, म्हणजे हृदयरूपी कमलामध्ये काय ते मन राहतं. म्हणून मन सर्व इंद्रियांचा राजा आहे. सकळ इंद्रिया मन हे प्रधान, नाही? सकळ सिद्धीचे कारण मन करा रे प्रसन्न, सकळ सिद्धीचे
कारण.
मन हे सर्व इंद्रियांचा राजा आहे आणि जिथं राजा जातो तिथं प्रजा बरोबर येतच असते. म्हणून परमार्थामध्ये सर्वात महत्वाचं मन आहे. मन आपण परमार्थामध्ये लावलं की आपली सर्व इंद्रिय परमार्थामध्ये येत असतात. म्हणून परमार्थ करत असताना आपण मन लावून परमार्थ केला पाहिजे. कारण मन लावून जर आपण परमार्थ केला तर भगवान परमात्म्याची प्राप्ती आपल्याला अवघड नाही बरं का. परंतु आपण परमार्थ करत असताना आपलं मन जर परमार्थामध्ये नसेल तर मग आपण कितीही परमार्थ केला तरी त्याचा काही फायदा नाही. आपण किती दिवस परमार्थ केला याला महत्व नाही, तो कसा केला याला फार मोठं महत्व आहे. विठाला. आपलं परमार्थामध्ये जर मन नसेल तर आपण कितीही परमार्थ केला तरी काही उपयोग नाही. बघा, आपण तीर्थयात्रा करतो, सर्व काही काशी केली, मथुरा केली, केली द्वारका आहे की नाही? सर्व प्रकारचे तीर्थ घ्या, परंतु हे परमार्थ करीत असताना आपलं जर भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये जर चित्त नसेल तर
चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ, तरी ते व्यर्थ. चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ, तरी ते
मला वाटलं झोपले का काय. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. महाराज म्हणतात आपण किती तीर्थयात्रा केला, किती परमार्थ केला, परंतु भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये आपलं जर चित्त नसेल तर ज्ञानोबा सांगतात ते व्यर्थ आहे. म्हणून परमार्थाचं मन असणं फार मोठं महत्वाचं आहे. मन लावून जर आपण परमार्थ केला तर भगवान परमात्मा प्राप्ती आपल्याला अवघड नाही. तुकोबाराय म्हणतात थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य झाली या. चित्त जर आपल्याला एकाग्र झालं, परमार्थामध्ये साह्य झालं तर मग भगवान परमात्म्याची प्राप्ती अवघड नाही, लांब नाही, थोडी आहे. परंतु चित्त जर एकाग्र झालं नाही, किती परमार्थ केला तरी तो थोडाच आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की सुखे तो घरा नारायण, पण कधी आवडी अनंत आळवावा. कसा करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. एकाग्र चित्ताने भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं की मग भगवान परमात्म्याची आपल्याला काय होती प्राप्ती अवघड नाही. परंतु महाराज तुमचं सांगणं झालं बरोबर आहे, मन लावून परमार्थ केल्यानंतर भगवान परमात्म्याची प्राप्ती होते, एकाग्र मन केल्यानंतर भगवान परमात्म्याची प्राप्ती होते, परंतु मन एकाग्र करणं सोपी गोष्ट नाही ना. हा, या जगात एकमेव चंचल चपळ जर काय असेल तर ते मन आहे. किती चंचल आहे मन?
बहुत चंचल चपल
मन चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ. हे मन इतकं चंचल चपळ आहे महाराज, याला जायला आणि यायला वेळ लागत नाही. एका सेकंदामध्ये हे मन मुंबईला जातं, एका सेकंदामध्ये पुन्हा उमरीला येतं, एका सेकंदामध्ये वावरात जातं, एका सेकंदात आळंदी पुणे सर्व फिरून येतं महाराज. इतकं चंचल आहे, इतकं चंचल आहे महाराज, या मनाच्या गाडीला मीटरच नाही, याची स्पीडच मोजू शकत नाही आपण. आपण मीटरच्या साहाय्याने कशाची स्पीड मोजू शकतो? हा, मोटरसायकलची स्पीड मोजू शकतो, फोर व्हीलरची स्पीड मोजू शकतो, हेलिकॉप्टर, विमान सर्वांची स्पीड मोजू शकतो, परंतु त्या मनाच्या गाडीला मीटरच नाही महाराज. इतकं चंचल चपळ मन. आणि मग इतकं चंचल चपळ मन असणारं आपण कसं एकाग्र करावं? इथं तुकोबाराय म्हणतात की मन स्थिर नाही माझे हाती, इंद्रिय धावतानावरती, सकळ खुंटल्या युक्ती, शांती निवृत्ती जवळी नाही. हा, तुकोबाराय म्हणतात ते मन जर आपण परमार्थामध्ये लावलं नाही ना, तर हे मन आपल्याला विषयाकडे घेऊन जातं. भगवान परमात्मा म्हणतात की या मनाने जर एकदा का विषयाचं ध्यान केलं तर हे मन सर्व इंद्रियांना विषयामध्ये प्रवृत्त करतं बरं का. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान परमात्मा वर्णन करतात गीतेच्या, ध्यायतो विषयां पुंसा संगास्तेषु उपजायते, संगा संजायते काम कामात क्रोधो विजायते, क्रोधात भवति सम्मोह सम्मोहा स्मृती भ्रमा, स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. हे मन आपल्याला काय क्रमाक्रमाने कुठं अधोगतीला घेऊन जातं. कान्होबरा महाराज सुद्धा ते सांगतात की काय काय करीतो या मना, परी नाय घे नारायणा, करू नये त्याची करी विवंचना, नेऊ पतना आदरिलू. शेवटी हे मन आपल्याला अधोगतीला घेऊन जातं. हे मन जर विषयात लावलं तर आपल्याला अधोगतीला घेऊन जातं. म्हणून मन एकाग्र करून आपण परमार्थामध्ये लावलं पाहिजे. परंतु मन एकाग्र करणं आणि परमार्थामध्ये लावणं एवढं सोपं नाही. अर्जुनाला सुद्धा तोच प्रश्न पडला होता की चंचलम हि मन कृष्ण प्रमाथि बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम. हे मन कसं आहे? हे कृष्ण मन हे चंचलम. हे मन चंचल आहे आणि पुन्हा चुका करणार आहे आणि बलवान आहे, आणि याला निग्रह करणं म्हणजे वाऱ्याला निग्रह करणं. वायुरिव सुदुष्करम उदाहरण दिलं भगवान परमात्म्याने. जसं आपण वाऱ्याला एकाग्र करू शकत नाही, वाऱ्याला आपण कोंडून ठेवू शकत नाही. वाऱ्याचं कोणी गठुडं बांधलं का हाताला? नाही. कधीच वाऱ्याला एकाग्र करू शकताय. जसं आपण वाऱ्याला एकाग्र करू शकत नाही, तसे या मनाला सुद्धा आपण एकाग्र करू शकत नाही. मग इतकं चंचल चपळ असणारं मन, ते मन म्हणजे एक प्रकारचं भूत आहे बरं का. भूत, भूत, भूत माहिती आहे ना? एका जणाला भूत प्रसन्न झालं, उदाहरण आहे का, नंतर सिद्धांत सांगतो. एका जणाला भूत प्रसन्न झालं, प्रसन्न झाल्यानंतर ते भूत म्हणतं मला काहीतरी काम सांग. आता तो म्हणा काय काम सांगू बाबा, आता नांगरटीचे दिवस होते. ते म्हणला जा तेवढं नांगरून ये. ते भूत गेलं, 2 दिवसाचं 2 घंट्यात नांगरून आला. त्याच्याकडे शक्ती होती ना. 2 दिवसाचं 2 घंट्यामध्ये नांगरून आलं. घरी आल्यानंतर हात जेवायला बसणार की तेवढ्यात ते भूत म्हणालं, मला मला काम सांग. तो म्हणला आता मी जेवायला बसलो, तांब भरून पाणी दे. हा गेला, पाणी दिलं. तो म्हणे मला काम सांग. तो म्हणे आज जेवतो ते जेवण घेऊन काय नाही म्हणे, मला काहीतरी काम सांग. तो म्हणे जा एकदा बाजाराला जा. ऐक नाही, कुठे धाडायचं बाजाराला? जालन्याला जातो, म्हणजे लवकर येणार नाही, आहे की नाही? जालन्याला बाजाराला गेला, तोपर्यंत त्यांनी जेवण केलं. एका मित्राकडे गेला, तो म्हणे मला एक भूत प्रसन्न झाले आणि ते भूत म्हणते मला काहीतरी काम सांग, नाही तर मी तुला खाऊन टाकीन. तुम्हाला आता काय काम याला काय काय पर्याय सांगू बा? मग तो म्हणला तुम्ही गुढीपाडव्याला गुढ्या उभा करता, तर गुढीपाडव्याचा जसा मोठा फोक असतो ना तसा एक फोक घेऊन ये आणि तुझ्या अंगणामध्ये उभा कर. तो फोक असा सरळ उभा करायचा आणि त्या भूताला सांगायचं की चढायचं आणि उतरायचं, एवढंच काम त्याला सांगायचं. ते भूत आलं की म्हणलं मला काहीतरी काम सांग. तुम्हाला हा जो फोक दिसतो ना त्या फोकावरती चढायचं आणि उतरायचं, तुला एवढंच काम ना. असं करता करता ते भूत एक दिवस कटाळून निघून गेलं. मी कोणाचं सांगतोय? भूताचं नाही सांगत, मनाचं सांगतोय. जसं त्या भूताला काहीतरी काम सांगितल्याशिवाय ते शांत बसत नाही, तसं हे मन याला काहीतरी विषय दिल्याशिवाय हे शांत बसत नाही. या मनाला जर काहीतरी विषय नसेल ना महाराज, तर ज्ञानोबा सांगतात की या मनाला फिरण्यासाठी तिन्ही भुवन सुद्धा कमी पडतात. मन हे कैसे केवडे ऐसे पाहू तरी ना सापडे, हे रवी रहाटवया थोडे त्रैलोक्य. ज्ञानोबा म्हणतात याला फिरण्यासाठी त्रैलोक्य सुद्धा कमी पडतं. मग एवढं चंचलन चपळ मन, परंतु त्या भूताला जसं एक काम सांगितलं त्यानंतर एक विषय दिल्यानंतर ते जसं कटाळून गेलं, त्याचप्रमाणे या मनाला सुद्धा एक असा विषय द्या की ते मन त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. मग हे मन आता कोणत्या ठिकाणी राहावं? तर नाथ महाराज म्हणतात या भगवान परमात्म्याच्या चरणावरती मन एकदा लावा. भगवान परमात्म्याच्या चरणावरती हे मन एकदा का गेलं की आता कुठे धावे मन तुमचे चरण देखलिया. आणि भगवान परमात्म्याच्या चरणावर हे मन एकदा गेलं की मन कुठं जाईल का? नाही. परंतु भगवान परमात्म्याच्या चरणावरती मन लावणं एवढं सोपं नाही. म्हणून आपण देवाकडे मागणी केली पाहिजे की देवा माझे मन लागो तुझे चरणी. पहिले.